प्रवक्ते पदावरून हटवल्यानंतर आमदार अमोल मिटकरी यांचं नाव राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्टार प्रचारकांमध्ये आज आलेलं आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत आमदार अमोल मिटकरी.
नाही, नक्कीच मी साधारणपणे वक्तृत्व कलेचा सन्मान म्हणूनच आदरणीय अजितदादांनी मला मागच्या शिवस्वराज्य यात्रेमध्ये संधी दिली होती आणि तेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आपल्या सर्वांसमोर मांडत मी होतो. मधात अलीकडे बातम्या चालल्या होत्या की Mahayuti मध्ये सातत्यानं वादग्रस्त विधान मिटकरी करतात म्हणून त्यांना प्रवक्ते पदावरून हटवलं. तर मला माझी जाहीर त्या ठिकाणी सर्वांना आव्हान असेल की असं कुठले वादग्रस्त वक्तव्य मी केले की अशा प्रकारे मला पक्षाने हटवलं असं तुम्ही म्हणताय. पक्षाने नवीन काही प्रवक्त्यांची यादी तयार केली होती, त्यामध्ये आमची नावं नव्हती. ती का नव्हती, त्याची कारणं काय, मला वाईट वाटणं साहजिक आहे का, तर नक्कीच आहे. त्याकरता मी स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादांशी बोललो. अजितदादा थोड्या या सगळ्या प्रकरणानंतर त्यांच्या व्यापामध्ये होते, तरीही दादांनी सांगितलं की काही कोणावर अन्याय होणार नाही, आमचं लक्ष सगळीकडे आहे. आज मात्र स्टार प्रचारकांच्या यादीमध्येही मला माझं नाव येणार की नाही याच्यात शंका होती, पण आत्ता तुमच्या चॅनलवर मला ते नाव दिसतंय, याचा अर्थ माझ्या पक्षाने माझ्यावरती जबाबदारी दिलेली आहे आणि ती जबाबदारी मी पार पाडणारच आहे. माझ्या पक्षाची विचारधारा ही शिवशाहू फुले आंबेडकरी विचारधारा आहे, त्यामुळे त्या विचारधारेशी बांधील राहून मी प्रचार करेन.
तुमचे हितचिंतक हकालपट्टी शब्दावरून तुम्हाला ट्रोल करत होते किंवा तुमच्यावर टीका करत होते. शेरोशायरी तुमच्या भाषणात मोठ्या प्रमाणात असते. कोणता शेर तुमच्या हितचिंतकासाठी, विरोधकांसाठी तुम्हाला आठवतोय सध्या?
नाही, मध्यंतरी मी ज्यावेळेस विधिमंडळाचं कामकाज पाहत होतो त्यावेळेस मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींवर ज्यावेळेस टीका होत होत्या तर अशाच प्रकारे त्यांनी एक शेर म्हटला होता. तो शेर मला फार आवडला की साधारण मेरा पानी उतरता देख, म्हणजे हा मुख्यमंत्र्यांचा शेर आहे, म्हणजे त्यांनी म्हटलेला, मेरे किनारे पर कहीं घर मत बना लेना, मैं समंदर हूँ फिर से लौट कर आऊँगा. आता ज्यांनी हकालपट्टी शब्द वापरल्यानंतर ज्यांच्या पोटात गुदगुल्या झाल्या त्यांच्या सणसणीत थोबाडीत चपराक या स्टार प्रचारकाची यादी झळकल्यानंतर लागलेली आहे. त्याच्यामुळे कोणाचा अंत कधी पाहू नये. तुका म्हणे येथे न चाले तातडी आणि प्राप्त काळ घडी आल्याविन, योग्य वेळी योग्य निर्णय पक्ष घेत असतात. आदरणीय अजितदादांनी मला न्याय दिल्याबद्दल मी दादांच्या कायम ऋणात आहे.
आपल्याला स्टार प्रचारकाच्या यादीत देऊन पक्षानं आपला जो सन्मान केला त्याबद्दल आमदार अमोल मिटकरी यांनी पक्षाचा आणि पक्षाध्यक्ष Ajit Pawar आंचं आभार मानलं आहे. उमेश सलोणे, ABP माझा, अकोला.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.